नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designerमध्ये. काल आपण पेपर कटिंग केली होती, तर आज आपण ब्लाऊज कट करणार आहोत. आणि या ब्लाऊजला जे लटकन दिसत आहेत ते सोप्या पद्धतीने कसे तयार करायचे याचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. मी त्याची वरी लिंक देत आहे, तोही जाऊन बघा. मागच्या साईडची पेपर कटिंग न करता डायरेक्ट ब्लाऊज पीसवर मागची साईड कशी कट करायची ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर आपण उंची मोजून घेत आहोत. आपल्या ब्लाऊजच्या मागच्या साईडची उंची होती 14 इंच. मी त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेले आहे, पण मी कापडावर अजून अर्धा इंच वाढून घेते, म्हणजे 15 इंच घेत आहे, जेणेकरून तुम्हाला शिलाई मार्जिन जास्त राहील. 15 इंचावर मी मार्किंग करून घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे मी 9 इंच आणि 2 इंच त्यामध्ये शिलाई मार्जिन म्हणजे 11 इंच घेतलेली आहे. मागच्या गळ्याची रुंदी घेतलेली आहे मी 2.5 इंच. 2.5 इंचावर मी मार्किंग करून घेत आहे आणि शोल्डर घेत आहे 3 इंच. सुरुवातीपासून मोजलं तर आपले 5.5 इंच भरल्या गेले पाहिजे, कारण की ह्या 36 साईजचा ब्लाऊज आहे. गळ्याची उंची आपली 10 इंच होती आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच वाढवायची होती, म्हणजे शिलाई मार्जिन वाढवायची आहे. तर 10.5 इंचावर मी मार्किंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला मुंडा मोजून घ्यायचा आहे. मुंड्याची उंची ठेवलेली आहे मी 6.25 इंच, म्हणजे मार्जिनमध्ये थोडी जास्त जरी गेली तरी काहीच फरक पडणार नाही. आता मुंड्याची खोली द्यायची आहे आपल्याला 1.5 इंचावर. समोरची खोली आपल्याला 1 इंचावर द्यावं लागते, तर मागची खोली ही 1.5 इंचावर द्यायची आहे. तर मी मार्किंग करून घेत आहे. त्यामुळेच मी तुम्हाला पेपर कटिंग सांगितली नाही आहे, कारण की मागची साईड ही सोपी
असते, ती आपण ब्लाऊजवर डायरेक्ट कटिंग करू शकतो. पेपर कटिंगचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर मी टाकलेला आहे, बघितला नसेल तर बघून घ्या.
आता मला मागचा गळा घ्यायचा आहे लोटी गळा, त्यामुळे काय करायचं आहे, लोटी गळ्यासाठी आपल्याला सुरुवातीला आतून आकार द्यायचा आहे, नंतर आपल्याला 1 इंच बाहेर काढायचा आहे. बघा, मी 1 इंच बाहेर काढलेला आहे आणि आकार देऊन घेतलेला आहे. तर आता आपल्याला समोरच्या साईडची पेपर कटिंग ही ठेवायची आहे. तर ती अशा पद्धतीने ठेवायची आहे जेणेकरून आपल्या ब्लाऊजच्या कपड्यावर सर्व ब्लाऊजची मापे ही बसली पाहिजे. आणि जेव्हा आपण पेपरची कटिंग ब्लाऊज पीसवर ठेवतो तेव्हा आपल्याला पेपरच्या बाहेरून थोडी जास्त मार्किंग करायची आहे, जेणेकरून आपल्या शिलाईमध्ये थोडासा जास्त जरी कपडा गेला तरी आपले ब्लाऊज पीस हा कमी पडणार नाही आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला खूप हेल्प होणार आहे. कमी कपड्यामध्ये तुम्हाला पूर्ण ब्लाऊज पीस कसा कट करायचा आहे हे समजणार आहे. तर बघा, आता आपल्याला मुंडा पुन्हा मोजून घ्यायचा आहे, कमी जास्त तर झाला नाही. तर बघा, आपला मुंडा हा बरोबर आहे. आता आपल्याला कटोरी कशी ठेवायची आहे ते पाहायचे आहे. तर कमी जागेत आपले माप हे बसल्या गेले पाहिजे. तर बघा, आता मी तुम्हाला इथून पुढे कटोरी दाखवणार आहे कशी ठेवायची आहे.
कटोरी कशी वाढवायची याचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही जर ते बघितला नसेल तर जाऊन बघा, मी लिंक वरी देते. तर बघा, कटोरी आपल्याला सर्व साईडने फिरून बघायची आहे कशी बसते ते. तर बघा, मी अशी पण लावून बघते आणि दुसऱ्या दिशेनेही लावून बघते, जेणेकरून आपल्या लक्षात येईल. तर माझी कटोरी ही अशी फिट बसलेली आहे. तर बघा, कटोरीला मार्किंग करून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता कुठेच असा कपडा आपला वाया गेलेला नाही आहे. तर तुम्ही बघू शकता सगळे पार्ट आपले किती व्यवस्थित ब्लाऊज पीसवर बसलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता मागची साईड जी आपण कट केलेली आहे त्याच्या बाजूला थोडीशी जागा शिल्लक उरलेली आहे, तर मी तिथे क्रॉसपट्टी बसवणार आहे. तर बघू शकता किती पद्धतशीर सगळे पार्ट बसल्या गेलेले आहे आणि इकडचा जे मोकळी जागा आहे तिथे आपल्याला बाह्या काढता येणार आहे. तर चला क्रॉसपट्टी आखून घेऊयात. पेपर कटिंगचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, तो जाऊन बघा. इथे बघू शकतात मी सर्व ब्लाऊजचे पार्ट हे ड्रॉ करून घेतलेले आहेत. आता आपण ब्लाऊज कट करून घेऊया. तर सुरुवातीला आपण कटोरी कट करून घेऊयात. बाह्या आपल्याला शेवट कट करायच्या आहे, बाह्याचा कपडा आपण ठेवलेला आहे. कटोरीचा आकार बघा किती व्यवस्थित आलेला आहे. आणि हा ब्लाऊज एकदम सोप्या पद्धतीने कसा शिवायचा याचाही व्हिडिओ मी उद्या टाकणार आहे, तर तो व्हिडिओ बघायला विसरू नका. बिगिनरसाठी मी त्यात खूप छान टिप्स दिलेले आहेत. तर काठेकाठेला आपले जे पार्ट आहेत ते आपण पहिले कट करून घेऊयात. तर चला आता क्रॉसपट्टी कट करत आहे. आता तुमच्या लक्षात आले असेल मी काठेकाठेला जे मापे आहेत ते पहिले कट करून घेत आहे, म्हणजे आपल्याला कट करायला सोपे जाणार आहे. तर तुम्ही बघू शकता आता मी मागची साईड कट करत आहे. नंतर आपल्याला जे पार्ट कट केलेले आहेत ते एकमेकावर ठेवून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला एक पार्टही मिस होणार नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघायची गरज पडणार नाही आणि ब्लाऊज पूर्णपणे कट करता येईल. आता आपण बाह्या कट करायला घेऊयात. बाही कशी कट करायची याचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. त्यात मी अगदी सोप्या पद्धतीने माप न घेता बाही कशी कट करायची ते सांगितलेले आहे. मी शॉर्टकटमध्ये आता इथेही सांगत आहे, तर लक्ष द्या. आपली तयार बाही ही कापडावर ठेवून घ्यायची आहे आणि अर्धा इंच समोर मार्जिन ठेवून द्यायची आहे, म्हणजे दोन्हीकडून शिलाई जाण्यासाठी पाव पाव इंच आणि असा आकार देत घ्यायचा आहे, जेणेकरून कस्टमरची जशी बाही आहे तशीच आपली बाही तयार होणार आहे, त्यात कमी जास्त हे काहीच होणार नाही.
तर तुम्ही बघू शकता आपली बाही ही कट होत आहे. आपल्या बाहीला जोड लागणार आहे. तर चला आपण आता जोड लावून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपल्याला असं मोजून घ्यायचं आहे, थोडासा कपडा शिल्लक ठेवायचा आहे आणि जॉईंट लावायचा आहे. तुम्ही माझे मागचे व्हिडिओ सर्व जाऊन बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही समजेल. मी जॉईंट कसा लावायचा आहे तेही माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर चला आता आपण काच बटन पट्ट्या कट करून घेऊयात. आता आपलं पूर्ण ब्लाऊज हे कट झालेले आहे, फक्त गळ्याच्या पट्ट्या राहिलेल्या आहेत. तर गळ्याच्या पट्ट्या आपल्याला अस्तरचं ब्लाऊज असल्यामुळे या अस्तरमधून कट नाही करायच्या, त्या आपण कापडातून कट करणार आहोत. तर अस्तरचा ब्लाऊज कसं कट करणार आहे मी हे उद्याच्या भागात टाकणार आहे. हे पार्ट 1 आहे, पार्ट 2 मी उद्याच्या भागात तुम्हाला दाखवणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने अस्तरचा ब्लाऊज मी कसा कट केला हे तुम्हाला उद्याच्या भागात दाखवणार आहे. तर प्लीज उद्याचा भाग हा मिस करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.